पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची.
नमस्कार सर्वांना आणि हर हर महादेव. पूजेनंतर आरती करणे का महत्त्वाचे आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरतीचे महत्त्व आणि नियम जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर कुठलीही विशेष पूजा करताना जेव्हा तुम्ही शेवटी आरती करता तेव्हाच पूजा पूर्ण होते. आरती करण्याची योग्य पद्धत. आरती म्हणजे देवाची स्तुती करणे. शास्त्रोक्त पद्धतीने आरती केल्याने चांगले परिणाम मिळतात. देवाची उपासना करण्याला आणि त्याची पूजा करण्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. यामागचे महत्त्वाचे कारण म्हणजे माणूस सदाचार आणि धार्मिकतेकडे जातो आणि वाईट कर्मापासून दूर राहतो. कुठलीही विशेष पूजा करताना जेव्हा तुम्ही शेवटी आरती करता तेव्हाच पूजा पूर्ण होते. आरती करण्याची योग्य पद्धत. आरती म्हणजे देवाची स्तुती. शास्त्रोक्त पद्धतीने आरती केल्याने चांगले परिणाम मिळतात. तसेच पूजेदरम्यान काही उणीवा किंवा चुका राहिल्यास क्षमाही होते. धर्मग्रंथातील आरतीच्या वर्णनात एका संस्कृत श्लोकात असे म्हटले आहे की मंत्राशिवाय आणि कोणत्याही कृतीशिवाय म्हणजेच आवश्यक कर्मकांड न करता पूजा केल्यानंतर आरती केल्यास त्यात पूर्णता प्राप्त होते. तर आरती करण्याचे सामान्य नियम आपण बघूया. एक, पाच, सात किंवा विषम संख्येने दीप लावून आरती करावी. साधारणपणे एक किंवा पाच दिवे लावून आरती केली जाते. आपल्या आवडत्या देवतेची स्तुती जप करण्याबरोबरच त्यांच्या मंत्राचाही आरतीमध्ये समावेश आहे. आरती करताना भक्त मंत्राच्या शब्दाचा आकार बनवून आरती फिरवतो, परंतु जर मंत्र मोठा आणि कठीण असेल तर तसे करणे शक्य नाही. या समस्येवर उपाय सांगताना आपल्या ऋषींनी ओमचा आकार बनवण्याविषयी सांगितले आहे. ऋषी म्हणतात की प्रत्येक मंत्राची सुरुवात ओम या शब्दाने होते. भक्ताने हातात धरलेली आरती अशा प्रकारे फिरवावी की ओमचा आकार तयार होईल. अशा प्रकारे आरती करताना भगवंताच्या गुणांचा जप करण्याबरोबरच मंत्राचाही जप करावा. दिव्याच्या ज्योतीची दिशा पूर्व दिशेला ठेवल्याने आयुर्मान वाढते, पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढते आणि दक्षिण दिशेला ठेवल्याने नुकसान होते आणि ज्योत उत्तर दिशेला ठेवल्याने आर्थिक लाभ होतो.
तसेच पूजा केल्यानंतर आरतीचे ताट विशिष्ट पद्धतीने सजवावे. यासाठी तांबे, पितळ किंवा चांदीचे ताट वापरले जाऊ शकते. आरतीच्या ताटात हळद, कुंकू, अक्षता, ताजी फुले व प्रसाद ठेवला जातो. त्यात दिवा ठेवला जातो आणि त्यात शुद्ध तूप किंवा कापूर ठेवला जातो. आरतीसाठी पिठाचा दिवाही ठेवू शकता. आरतीमुळे वास्तुदोष दूर होतात. असे मानले जाते की ज्या घरामध्ये प्रतिदिन आरती केली जाते त्या घराभोवती कोणतीही नकारात्मक ऊर्जा नसते. अशी ठिकाणे सकारात्मकतेने भरलेली असतात. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि उपासनेचे पूर्ण फळ मिळते. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.